नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
तेरा ऑगस्टला AMRAVATI जिल्ह्यात दमदारपणे मुसळधार पाऊस झाला असता चांदूर तालुक्यातील कवठाकडू येथे चांदूर रेल्वे पी डब्ल्यू डी अंतर्गत बांधकाम विभागातर्फे पुलाचे बांधकाम करण्यात आले असता या पुलाचे पूर्वनियोजित बांधकाम न झाल्याचा आरोप कवठाकडू येथील एका शेतकऱ्याने केला आहे. या शेतकऱ्याच्या शेतातील संपूर्ण सोयाबीनची पेरणी केली होती, पण पाणी शेतात शिरल्यामुळे संपूर्ण सोयाबीन हे वाहून गेले असता शेतकऱ्यांनी थेट एम बी न्यूज सोबत संवाद साधला असता काय म्हणाले शेतकरी, तर बघा. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, AMRAVATI.
M B news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. गत दोन हजार मुसळधार AMRAVATI जिल्ह्यामध्ये बाबीकडे आपले एक शेतकरी आहे आणि त्यांचं नाव आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया. नेमकं त्यांच्या शेताची जी दयनीय अवस्था कालच्या पुराने झालेली आहे ते त्यांच्यापासूनच आपण आता जाणून घेऊया. नेमकं काल जो एक मुसळधार पाऊस आला संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि काही तालुक्यात, जे आज तुमचं जे नुकसान झालेलं आहे, जे शेती तुम्ही वाहून गेली म्हणता, नेमकी किती एकर शेती तुमचं आमच्या दर्शकांना पहिले परिचय द्या.
हं. मी किशोर कडू, कवठा कडू येथे राहणारा शेतकरी. माझं शेत ते कवठा ते पळसखेड रोडवर आहे. मंदिर आहे तिथं देवीचं, आणि तिथे जे बी अँड सीने जो पूल बांधला ती आहे पावणे चार एकर शेती.
एकंदरीत किती एकर शेती आहे?
एक एक हेक्टर अडुसष्ट आर शेती आहे.
पावणे चार एकर. आणि त्या शेतीमध्ये काय पेर
सोयाबीन होतं पेरलेलं पूर्ण, आणि ते सोयाबीन AMRAVATI ते पळसखेड रस्ता रस्त्यावर जो पूल बांधला बी अँड सीने, त्या पुलाचे जे नियोजन पाहिजे, जसं पूल बांधून जे त्याचे मोठे मोठे भिंत करून ते पूल बांधला, त्याचे नियोजन पाण्यात जायला पाहिजे होतं, जसं करायला पाहिजे होतं तसं न केल्यामुळं ते नदी पात्र ज्या पद्धतीनं पुलाच्या गाल्याप्रमाणे वाढवायला पाहिजे होते तर न केल्यामुळं ते पाणी संपूर्ण पाणी माझ्या पूर्ण तीन जे पावणे चार एकरात शेतात पूर्ण गेलं. आणि त्या शेतात जे पूर्ण सोयाबीन होतं पावणे चार एकरात, ते तीन फुटापर्यंत त्या शेतात पूर्ण पाणी होतं.
तीन फुटापर्यंत पाणी असता तो पूल यापूर्वी कोण पीडब्ल्यूडीनी बांधला का?
हं. शासनानं पिढी बांधला, पिढी बांधला.
पीडब्ल्यूडीच्या हिशोबाने बांधला होता.
आणि
आणि हा पूल जो बांधला होता या पुलाची एक टाउन प्लॅनिंगनुसार त्यावेळेस काम यांनी केलं का डायरेक्ट काम केलं, काय सांगा?
टाउन प्लॅनिंगनुसार जो काम करायला पाहिजे होते ते केलं न केल्यामुळे त्यां त्यांचे जो नियोजन पाहिजे होतं जशा पद्धतीने पाणी झालं ते न केल्यामुळं त्यांच्या त्या गलबत कारभारामुळं माझा शेतकरी सर्वसाधारण पहिले शेतकरी हवालदिल झालेले असताना या काळात त्याचं ते पूर्ण तीन एकर शेत वाहून गेलं.
म्हणजे या तीन एकर शेतामध्ये जे सोयाबीन होतं ते पूर्णपणे रखडून गेलं आहे का निस्तानाभूत झालेला आहे का बिलकुल राहिलेलंच नाही, काय सांगा?
निस पूर्ण राहिलेलंच नाही. तिन्ही तीन पावणे चार एकरात शेतात पूर्णपणे म्हणजे दहा दहा किलोचे गोटे येऊन पडलेले आहे, पूर्ण माती येऊन पडलेली आहे, पूर्ण शेतच म्हणजे पूर्ण खरडून गेलेलं आहे.
आणि पीडब्ल्यू डीने जो पूल बांधला होता त्या पुलाची सुद्धा जो बांधकाम करत असताना त्यांनी छोटा पूल बांधला की मोठा पूल बांधला होता?
पूल मोठा बांधला पण त्या पुलाचं नियोजन बरोबर केलं नाही. त्याचे जे गाले होते ते मोठे गेले, पण त्या गाल्याच्या हिशोबानं पुढं पाणी जाण्याचे जे नियोजन करायला पाहिजे ते न केल्यामुळं ते पाणी नदीनं न जाता पूर्ण माझ्या शेताला लागून असलेल्या शेतात पूर्णपणे नदी तिथं न पडता माझ्या शेतातच नदी पडली.
आणि हे जर तुमचं नुकसान झालेलं आहे कालच्या मुसळधार पावसाने, याकरता तुम्ही कुठे पाठपुरवठा केला आहे का?
हो, मी आज काल भरपूर पाणी असल्यामुळं कुठं जाता येत आलं नाही. आज मी बी I N सीला प्रत दिलेली आहे, तहसीलदार साहेबांना दिली, एस डी ओ साहेबांना दिली, कृषी विभागाला दिलं, सगळे मी आमदार साहेबांना दिली, सगळ्यांना मी प्रति कंप्लेंटच्या दिलेल्या आहे.
मग तुमची पुढची मागणी पीडब्ल्यू डी ऑफिस आणि शासनाला काय?
माझं जे जे प्रचंड पूर्ण नुकसान जे झालं पावणे चार एकराचं, हे शा शासनाच्या ज्या बी I N सीच्या गलबत कारभारामुळे झालेल्या नुकसानीचं माझी भरपाई मिळून द्यावी आणि त्या पाण्याचं नियोजन पूर्ण व्यवस्थित करून त्या माझ्या शेताला संरक्षण भीत म्हणजे हे टाकून ते पाण्याचं नियोजन व्यवस्थित करून मला नुकसान भरपाई शासनाने देण्यात यावी.
आणि एकंदरीत तुमचं किती रुपयाचं नुकसान झालं आहे एखादा आकडा सांगू शकता?
हो, पूर्ण शेतात माझं चांगलं प्रकारचं सोयाबीन आलेलंच होतं, त्याच्यात कमीत कमी दोन लाखाचं नुकसान झालेलं आहे.
म्हणजे एकंदरीत ह्या मुसळधार पावसामुळे तुमचं एक पूर्णपणे शेत रखडून गेलेलं आहे आणि सोयाबीन सुद्धा वाहून गेलेलं आहे आणि त्याच्यासोबत तुमचं दोन लाखाचं नुकसान झालेलं आहे.
हो हो हो,
म्हणजे सोयाबीन त्या ठिकाणी अजिबात राहिलंच नाही का, पूर्ण खरडून गेलेलं आहे.
पूर्ण खरडून गेलेलं आहे आणि त्याच्यात माती येऊन पडलेली आहे, मोठे मोठे दगड येऊन पडलेले आहे. आणि सध्याची परिस्थिती ते काल वेळेवर दाखवता आली असती, पाणी चालू असल्यामुळं आपल्याला दाखवतात, पण त्याची अत्यंत आधी जर पंचनामे त्या पटवारी मॅडम येऊन गेल्या, कृषी अधिकाऱ्याच्या मॅडम येऊन गेल्या, त्यांनी फोटो काढलेले आहे, तिथं सगळी परिस्थिती आधी ते दिसते.
म्हणजे तिथली परिस्थिती पूर्णपणे दयनीय झालेली आहे.
हो, दयनीय.
मग आता तुमच्या शेतामध्ये सोयाबीन पूर्णपणे रखडून गेलेलं आहे, सोयाबीन तुम्ही त्या बोलण्याप्रमाणे राहिलं नाही म्हणता, तर तुम्ही दुबारा पेरणी करणार का?
नाही, दुबारी करणं तर वेळच नाही राहिला आणि होऊ शकत नाही, अशक्य गोष्ट आहे ती आता. तर ते नुकसान भरपाई शासनानं देण्यात दिले देण्यात यावी आणि त्या शेताचं पाण्याचं जो नियोजन आहे पुन्हा अजून व्हा होणार नाही याच्यासाठी त्यांनी ते व्यवस्था केली पाहिजे.
म्हणजे पुन्हा अशी परिस्थिती निर्माण नाही व्हावी म्हणून तुम्ही आतापासून त्यांचा पाठपुरवठा करत आहे आणि तुमचा त्याच पुलाला जो पूल बांधलेला आहे त्यालाच लगत शेती आहे, बरोबर?
हो हो हो
आणि पुढल्या वर्षी हे संकट तुमच्यावर वळवणार नाही याकरता तुम्ही आतापासून तुमचं पुढचं पाऊल काय राहील?
आतापासून म्हणजे आताच आम्ही त्यांना मागणी केलेली आहे की या पाण्याचं जे पुढील नियोजन आहे, जसं मागच्या बाजून तुम्ही नियोजन केलं पाण्या नाला मोठा करून, तसं पुढच्या बाजूनी तुम्ही नाला मोठा करून शेताच्या बाजूनं संरक्षण भीत बांधून ते नाला मोठा करून ते संरक्षण भीत राखण्यात यावी आणि झालेल्या नुकसानाची शासनाने दखल घेऊन मला देण्यात यावी.
तुमचं पूर्ण नाव?
किशोर बाबाराकडून, कवठाकडून, कवठाकडून.
राहणार कुठे? बघा, आपल्यासोबत होते कवठाकडून शेतकरी आणि पीडब्ल्यू डीच्या गलथान कारभारमुळे एका शेतकऱ्यांच्या आज पूर्णपणे शेत शेती रखडून शेतातील सोयाबीन वाहून गेलेली आहे. याचपूर्वी जर पीडब्ल्यू डीने जर काम पूर्ण व्यवस्थित केले असतं तर आज शेतकरी हा डबघाईस आला नसता. पण असे अनेक पुलं जर तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये पीडब्ल्यू डी अंतर्गत होत असेल तर त्यांनी टाउन प्लॅनिंगनुसार करणे सुद्धा गरजेचे आहे. तर बघत राहा M B news M B news Maharashtra बातम्यांना लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अधिक बातम्या बघण्यासाठी W W dot M B news तीनशे पासष्ट डॉट इनवर भेट द्या. धन्यवाद.